नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 4 डिसेंबर वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे मार्गशीर्ष पौर्णिमा आणि दरवर्षी या दिवशी दत्त जयंती मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. आपल्या सनातन परंपरेमध्ये ही तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण याच दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळच्या काळामध्ये भगवान दत्तांचा जन्म झाला होता. त्यामुळे दत्तक्षेत्र असो किंवा प्रत्येक भक्तांचं घर असो, या दिवशी जन्मोत्सव हा आनंद मोठ्या प्रेमाने साजरा केला जातो. भगवान दत्त हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचं एकत्रित रूप असल्यामुळे या दिवशी श्रद्धेने पूजा केल्यास, व्रत केल्यास आणि मनापासून प्रार्थना केल्यास सर्व मनोकामनांची पूर्तता होते असं मानलं जातं. तसेच दत्तगुरूंचा कृपा आशीर्वाद सहज मिळतो. या मार्गशीर्ष पौर्णिमेची तिथी 4 डिसेंबर सकाळी 8:37 सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी पहाटे 4:43 संपणार आहे आणि उदय तिथीनुसार ही दत्त जयंती गुरुवारीच साजरी केली जाईल. यावर्षी 2025 मध्ये दत्त जयंतीला एक विशेष योगायोग तयार झालेला आहे. दत्त जयंती गुरुवारी आली आहे. गुरुवार हा स्वतः दत्तगुरूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि हा मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार सुद्धा आहे. तर अशा 3 दुर्मिळ योगांचा संगमामुळे या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग आणि राजयोग असे अत्यंत शुभ योग तयार होत आहेत, जे आध्यात्मिक उन्नती, सुख, समृद्धी आणि यश मिळवण्यासाठी अत्यंत शक्तिशाली मानले जातात. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तक्षेत्रात, स्वामींच्या मंदिरात आणि मठांमध्ये आकर्षक सजावट केली जाते. दत्तांचा पाळणा सजवला जातो, भजन कीर्तनाचे आयोजन केलं जातं आणि अनेक ठिकाणी 7 दिवसांचा सप्ताह सुद्धा साजरा केला जातो. गुरूंची पूजा आणि त्यांच्या उपदेशांना स्मरण करण्याचा हा दिवस भक्ती आणि अध्यात्म यांनी भरलेला असतो. भगवान दत्तांनी 24 गुरूंकडून शिकवण घेतली असल्याने त्यांना गुरूंचे गुरु म्हणजेच गुरुदेवता मानले जातात. त्यामुळे दत्त जयंती हा आत्मचिंतन, साधना आणि मनशांती मिळवण्याचा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी करण्याचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारी म्हणजेच उद्या दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिलात तरीही चालेल, पण तुम्ही एक खास वस्तूचा प्रसाद कुत्र्याला नक्की खाऊ घालायचा आहे. असं केल्याने शत्रू स्वतःहून शांत होतो, घरातील गरिबी आणि दरिद्री दूर होते आणि अगदी 100 पिढ्यांपर्यंतचा प्रखर पितृदोष हा सुद्धा दूर होतो असं मानलं जातं. कुत्र्याला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे आणि तो कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी करण्याचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे आणि हा उपाय उद्या गुरुवारी दत्त जयंतीच्या दिवशी प्रत्येकाने आवर्जून करायचा आहे, कारण या दिवशी केलेला अगदी छोटा उपाय सुद्धा दत्तगुरूंच्या कृपेने मोठं फळ देतो. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला काही मोठी पूजा करता आली नाही, व्रत पाळता आलं नाही, काही वेळ मिळाला नाही तरी हरकत नाही. फक्त मी सांगणार आहे ती वस्तू तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचं आहे, त्यामुळे सुद्धा संपूर्ण दत्त जयंतीचं शुभ फळ हे तुम्हाला सहज मिळेल. हा उपाय तुम्ही उद्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवसभरामध्ये कधीही करू शकता, कारण संपूर्ण दिवस हा दत्तगुरूंच्या कृपेने पवित्र मानला जातो. आपल्याला हा उपाय का करायचा आहे तर दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंची सेवा केल्याने त्यांचा आशीर्वाद सहज प्राप्त होतो, प्रखर पितृदोषातनं मुक्तता मिळते, जीवनातील अडचणी वितळून जातात आणि अनेक वर्षापासून मनात असलेल्या इच्छा पूर्ण होऊ लागतात. कारण या दिवशी दत्ततत्व पृथ्वीवर 1000 पटीने अधिक सक्रिय असतं आणि याच दिवशी केलेली सेवा किंवा उपाय जोरदार फळ देते आणि म्हणूनच दत्त जयंतीच्या दिवशी प्रत्येकाने शक्य होईल तेवढी सेवा करणं, उपाय उपासना करणं आणि उपाय करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तुम्ही दत्तगुरूंचा फोटो पाहिला असेल तर त्यामध्ये एक गाय आणि 4 कुत्रे नेहमी दिसतात, कारण गाय पृथ्वीचं प्रतीक आहे आणि 4 कुत्रे हे 4 वेदांचं प्रतीक आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. गाय आणि कुत्रा हे दत्तगुरूंच्या वाहनांपैकी एक मानले जातात आणि म्हणूनच या दिवशी कुत्र्याला ही एक विशेष वस्तू तुम्हाला खाऊ घालायची आहे. त्यामुळे दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि घरातील पितृदोष हा पूर्णपणे नष्ट होतो. जर घरामध्ये पितृदोष असेल तर जीवनामध्ये सतत त्रास जाणवतात, एखादं काम मनासारखं होत नाही, प्रयत्न केल्यावर सुद्धा यश मिळत नाही, पैशाची सतत अडचण भासते, घरात क्लेश वाढतात, मुलांमध्ये चिडचिडेपणा, हट्टीपणा जाणवतो, मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळे येतात, विवाह योग होत नाही, त्याचबरोबर व्यवसाय नीट चालत नाही, आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, आजारपण वारंवार येत राहतं आणि घरातली प्रगती थांबल्यासारखी जाणवते. आणि म्हणूनच हा उपाय केल्याने जीवनातील अशा सर्व अडचणी दूर होत, पितृदोष नष्ट होतो आणि मनातील कितीही कठीण इच्छा अगदी सहज पूर्ण होते. जर तुमच्या मनात एखादी जुनी इच्छा असेल, मग ती कितीही अवघड वाटत असेल, प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल, तर उद्या दत्त जयंतीला हा उपाय केल्यावर त्या इच्छेला नक्कीच दिशा मिळते आणि दत्तगुरूंच्या कृपेने तुमची मनोकामना पूर्ण होते. उपाय करण्याची सुरुवात तुम्ही उद्या गुरुवारी लवकर उठून स्वच्छ स्नान करून करायचे आहे. आंघोळीच्या पाण्यात तुम्ही चिमूटभर हळद आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध मिसळायचं आहे आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ पवित्र कपडे परिधान करून देवघरामध्ये बसून देवांची विधिवत पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे दत्तांची मूर्ती असेल तर तिला अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि जर दत्तांची मूर्ती किंवा फोटो नसेल तर चिंता नाही, कारण स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती प्रत्येकाच्या घरामध्ये असते, प्रत्येक भक्ताच्या देवघरामध्ये असतेच आणि ती स्वच्छ करून त्यांची पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा, अष्टगंध आणि फुलं अर्पण करायचे आहे आणि शक्य असल्यास पिवळी फुलं अर्पण करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. पिवळ्या रंगाची मिठाई किंवा पिवळ्या रंगाचं नैवेद्य म्हणून तुम्ही केळी सुद्धा अर्पण करू शकता. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण हे तुम्हाला प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. कारण जेव्हा आपण विधिवत दत्तांची पूजा अर्चा करतो तेव्हा ते प्रसन्न होतात आणि त्यानंतर आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ जे आहे तर ते प्राप्त होतं.
तर तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये अगदी चिमूटभर हळद घालायची आहे, चिमूटभर तुम्हाला मीठ घालायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं नाही. तर त्यानंतर तुम्हाला 2 चमचे यामध्ये मध जे आहे तर ते घालायचं आहे. मध म्हणजे हनी ज्याला आपण म्हणत असतो, तर ते मध तुम्हाला या पिठामध्ये घालायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून याचं कणिक जे आहे तर ते तुम्हाला मळून घ्यायचं आहे. एक उंडा तुम्हाला तयार करायचा आहे आणि त्यानंतर त्या पिठाची आपल्याला एक चपाती बनवायची आहे. चपाती व्यवस्थित तुम्हाला भाजून घ्यायची आहे आणि एका ताटामध्ये तुम्हाला काढून घ्यायची आहे. त्यानंतर एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद सुद्धा तुम्हाला एका वाटीमध्ये पाणी टाकून मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या सर्वप्रथम देवघरामध्ये जायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये गेल्यानंतर तिथे हा नैवेद्य तुम्हाला 5 मिनिटांसाठी आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवताना देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करा, अगरबत्ती लावा आणि त्यानंतर हा नैवेद्य तुम्हाला देवघरासमोर ठेवायचा आहे. जो हळदीचा गंध आपण तयार करून घेतलेला आहे तर त्या हळदीचा एक तिलक तुम्हाला दत्तगुरूंच्या फोटोला किंवा मूर्तीला, स्वामींच्या फोटोला किंवा मूर्तीला सुद्धा लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर स्वतःच्या कपाळावरती सुद्धा तुम्हाला एक तिलक जो आहे तर तो लावायचा आहे. त्यानंतर ही चपाती आणि ही जी हळद आहे तर ती सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या कुत्र्यापाशी तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम हळदीचा एक तिलक तुम्हाला कुत्र्याच्या कपाळावरती लावायचा आहे आणि जर ते लावणं शक्य नसेल तर थोडीशी हळद घेऊन कुत्र्यावरती टाकायचं आहे. आणि त्यानंतर ही जी चपाती आहे तर ती तुम्हाला फेकायची नाही, तर एका पत्रावळीवरती किंवा पेपरवरती किंवा डायरेक्ट तुम्ही एका ताटामध्ये प्लेटमध्ये ठेवली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर दोन्ही हात जोडून मनोभावे दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी सुरू आहेत, ज्या काही अपूर्ण इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जीवनातील समस्या दूर करण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता जर तुमच्या घरीच कुत्रा असेल तर त्यालाच तुम्ही ही चपाती खाऊ घालायची आहे. तुमच्या घरी कुत्रा नसेल तर शेजाऱ्यांच्या घरी कुत्रा असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही ही चपाती खाऊ घातली तरीही चालेल किंवा भटकणारी जी कुत्री असतात तर त्यांच्यावरती त्यांना सुद्धा तुम्ही ही चपाती खाऊ घालू शकता. तर बघा, त्यांना सुद्धा तुम्ही ही चपाती खाऊ घालू शकता. आणि जेव्हा अशी चपाती ही दत्त जयंतीच्या दिवशी कुत्र्याला खाऊ घालतात तेव्हा साक्षात दत्तगुरू हे प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व अडचणी या कमी होतात. आणि जर तुम्हाला या दिवशी अशी चपाती खाऊ घालणं शक्य झालं नाही तर या दिवशी तुम्ही दूध घालून थोडीशी खीर देखील बनवू शकता आणि ही खीर रव्याची किंवा तांदळाची सुद्धा बनवू शकता. आणि ही एक वाटीभर खीर जरी तुम्ही कुत्र्याला खाऊ घातली तरी सुद्धा चालते. या दिवशी या 2 वस्तू कुत्र्याला तुम्हाला अवश्य खाऊ घालायच्या आहेत, कारण या 2 वस्तू कुत्र्याला खाऊ घालणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी जो व्यक्ती मनोभावे हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसेच आयुष्यामधलं संकट, गरिबी, दरिद्री ही नावाला सुद्धा उरत नाही आणि त्या कुटुंबाची त्याच दिवसापासून भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. तसेच या दिवशी तुम्ही घरातनं काही कामानिमित्त बाहेर पडला, रस्त्यावर चालताना तुम्हाला अचानक एखादा कुत्रा दिसला तर त्या कुत्र्याला सुद्धा तुम्ही एखादा दुधाचा पॅकेट खरेदी करून दूध पाजू शकता किंवा ब्रेड बिस्किट जे आहे तर ते सुद्धा खाऊ घातलं तरीही चालेल. पण आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या करायचा आहे. काही ना काही एखादी वस्तू जी आहे तर ती कुत्र्याला अवश्य खाऊ घालायची आहे. त्यामुळे आपल्या कुंडलीतला राहू केतूचा जो काही वाईट प्रभाव आहे तर तो सुद्धा कमी होतो आणि प्रखर पितृदोषातून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला उद्या दिवसभरामध्ये अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही दत्तगुरूंच्या नामांचं स्मरण करायचं आहे.
किमान 11 माळी तुम्हाला दत्तगुरूंच्या कोणत्याही मंत्राचा जप जो आहे तर तो करायचा आहे. करून बघा. या दिवशी मनामध्ये दिवसभर दत्तगुरूंचं नामस्मरण तुम्ही सुरू ठेवा. दत्त महाराजांची कृपाही तुमच्यावरती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या दोनपैकी कोणत्याही मंत्राचा जप करू शकता किंवा इतर कुठलाही मंत्र तुम्हाला येत असेल तर तो सुद्धा तुम्ही अवश्य जपायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर औदुंबराचा वृक्ष असेल तर त्या वृक्षाजवळ तुम्हाला जायचं आहे आणि तिथं 7 किंवा 11 प्रदक्षिणा अवश्य घालायचं आहेत. प्रदक्षिणा घालत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप अवश्य करा. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर तुमचा उजवा हात त्या झाडाला लावायचा आहे, झाडाकडे वरती बघायचं आहे आणि मनोमन तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. जर तुम्ही हा उपाय उद्या दत्त जयंतीला केला तर नक्कीच तुमची इच्छा ही पूर्ण होईल. पण इच्छा पूर्ण होण्यासाठी कष्ट आणि मेहनत सुद्धा तितकीच महत्वाची आहे. आपली कष्ट आणि मेहनत वाया जाऊ नये म्हणून हे उपाय जे आहे तर ते आपल्याला करायचे असतात. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.